आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास सटाणाकडून ताराबादच्या दिशेने जात असताना यशवंतनगर जवळील मॉडर्न पिकअप समोर पिकअप गाडी व मोटरसायकलचा भीषण अपघात झाल्याने मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला असून एकाची प्रकृती गंभीर असल्याचे समजतंय. याबाबत समजलेली हकीकत अशी की सटाणा येथून ताराबादच्या दिशेने जात असलेले मामा भाचे जितेंद्र दादाजी पिंपळेसे व त्याचे मामा केदा देवचंद सोनवणे, दोन्ही राहणार खामखेडा, हे आपली मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी एन त्र्याण्णव सदतीस वर ताराबादच्या दिशेने जात होते. त्याचवेळी पिकअप वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू पासष्ट शहाण्णव हेही ताराबादच्या दिशेने जात होते. पिकअपवरील वाहनाने अचानकपणे गाडी वळवल्याने हा भीषण अपघात घडला असून मोटरसायकलवरील जितेंद्र दादाजी पिंपळसे याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर त्याचे मामा केदा देवचंद सोनवणे, वय वर्ष चाळीस, राहणार खामखेडा यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाली असताना त्यांची प्रकृती गंभीर होती. त्यांना खासगी रुग्णवाहिकेने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांना तेथील डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान या घटनेने खामखेडा येथे हळहळ व्यक्त होत आहे. खामखेडा येथील सरपंच वैभव पवार यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल केला असून पिकअप वाहन चालकाला ताब्यात घेतले आहे. यावेळी प्रवीण सोनवणे, निरंजन बोरसे, पंकज बोरसे, हरी पवार, मनोज सोनवणे, सुनील निकम यांनी तात्काळ धाव घेऊन जखमींना मदत केली. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.